नांदेडमधील अर्धापूर तालुक्यामध्ये मागील काही दिवसांपासून ढगफुटी झाल्यामुळे शेतकऱ्यांचे केळी, कापूस, सोयाबीन, हळद व पालेभाज्या अशा अनेक पिकांचं अतोनात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना सरकारने तातडीने मदत करावी अशी मागणी काँग्रेसच्या वतीनं मुख्यमंत्र्यांकडे केली जाते आहे. गोरगरिबांच्या घरात पाणी जाऊन संसार उपयोगी साहित्य अन्नधान्य पावसाच्या पाण्याने भिजून गेल्यामुळे कुटुंबावरती उपासमारीची वेळ आली आहे. तसेच शासनानं या कुटुंबातील नागरिकांना शासनाने आर्थिक मदत तात्काळ करावी. नागरिकांच्या घरात पाणी शिरल्यामुळे त्यांचं नुकसान झालंय, त्याचे पंचनामे करून शासनाच्या निर्णयानुसार कोल्हापूरच्या धर्तीवर लागू करून नुकसानग्रस्त कुटुंबियांना प्रत्येकी दहा ते तीस हजार रुपयाची आर्थिक मदत केली आहे, अशी मदत शासनाने करावी अशी मागणी काँग्रेस पक्षाच्या वतीनं तहसीलदार मार्फत मुख्यमंत्र्यांकडे करण्यात आली. यावेळी तालुक्यातील व शहरातील पदाधिकारी मोठ्या संख्येनं या आंदोलनात सहभागी झाले होते.
सुद्धा पाणी ज्या घरात गेलं नाही त्या घरामध्ये ॲक्च्युली लाभच मिळाला नाही. ज्याच्या ज्याला लाभ पाहिजे आवश्यक त्याला लाभ मिळाला नाही असे आमचे कार्यकर्ते सांगत आहेत. आणि दुसरा मुद्दा असा आहे की लोणी बुजुर्ग आणि लोणी खुर्द जे आमचे नदीकाठचे जे घरं आहेत त्याची नदी दहा ते बारा फूट खोल केली पाहिजे शासनाने. याच्याकडे अशोकरावला दहा वेळेस आम्ही निवेदन दिलं, साहेबांना काही लक्ष दिलं नाही. म्हणून मला या जिल्ह्याचे पालकमंत्री अतुल सावे साहेब यांना विनंती आहे की आधी पहिल्यांदा नदीचं सुशोभीकरण करा, दहा ते पंधरा फूट खाली घाला, तेव्हा आपल्या घरामध्ये पूर वाहून जाणार नाही. कारण की याच्यावर तुम्ही निधी उचलायल्या शेष विभागाकडून काहीच निधी प्राप्त झाला तर ग्रामसेवक तलाठी हे कामच करणार आहेत. माझी विनंती शासनाला एवढीच आहे की नदीचं सुशोभीकरण करावं आणि जे ग्रामीण शहर आहे याच्याकडे लक्ष द्यावं आणि जे पंचनामे करून तात्काळ ज्यांना गरज आहे पैशाची त्याला तात्काळ अडचण ते तात्काळ पैसे देण्यात यावे ही विनंती करतो.
तहसीलदार साहेबाला निवेदन दिलं काँग्रेस कमिटीच्या वतीनं. तरी अर्धापूर तालुक्यात तीन मंडळं आहेत, अर्धापूर, दाभड आणि मालेगाव. तिन्ही मंडळाचं सर्वेक्षण योग्य त्या रीतीनं व्हावं आणि सर्व शेतकऱ्याला योग्य तो न्याय भेटावा. आता लहान असल, लोण असल, आंबेगाव असल, अर्धापूर असल, मालेगाव असल, दाभड असल, या सगळ्या मंडळातल्या लोकायला योग्य त्या रीतीनं सर्व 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 सर्वे करून सर्वाला आर्थिक मदत मिळावी एवढीच आमच्या काँग्रेस कमिटीतर्फे विनंती आहे. आताच आमचे बेग साहेब बोलले, तहसीलदारनं मान्य दिलं की बुवा आम्ही वरच्या जिल्हाध्यक्षाला यांना बोलून हे तुमचं मार्गी लावा असं आश्वासन दिलं. त्या आश्वासनावर आम्ही ठाम आहोत. तरी एवढं बोलून मी माझी दोन शब्द संपितो.
काय होता विषय निवेदनाचा?
अर्धापूरमध्ये जे अ, ढगफुटी अ, अतिवृष्टी झाली त्या संदर्भात आम्ही माननीय तहसीलदार म साहेबामार्फत कलेक्टर साहेबाला, शासनाला ही माहिती दिली की अर्धापूर शहर व तालुक्यामध्ये फार मोठा फार मोठ्या प्रमाणात अ, शेतीचा आणि घराचा नुकसान झालेला आहे. त्यांना ताबडतोब पंचनामे करून जे काही आपल्याला मदत करता येईल ते मदत करावी. आणि दुसरी गोष्ट, आम्ही माननीय तहसीलदार साहेबाला हे सांगितलं की आमच्या गावात लगतची समजा लोणी आहे, अर्धापूर आहे, सांगी आहे, आपल्या तिकडं गणपूर आहे, असे जे नदीकाठचे जे शेती आहे ते नदी भरल्या गेली, त्या नदीचा गाळ काढण्यासाठी तरीच शासनाला कडून माहिती देऊन ते गाळ काढण्यात यावं, जेणेकरून जे पुराचा पाणी थोडंफार पाणी पाऊस आला की नदी भरून शेतात चालली, शेतात गेल्यानंतर फार मोठ्या प्रमाणात नुकसान झाला. आणि खरोखर ज्यांच्या घरी पाणी आला तसेच पंचनामे करावे आणि काही लोक वंचित राहू नये. गोरगरिबाचा फार मोठा नुकसान झाला, ते काय ते काय भरून निघणार नाही. आम्ही तहसीलदार साहेबाच्या मार्फत अशी विनंती केली की या लोकाला आर्थिक लाभ, जे घरा घराचा सर्व सामान उद्ध्वस्त झाला त्याप्रमाणे त्यांना कसल्याच प्रकारची अद्याप मदत भेटली नाही, ती मदत ताबडतोब द्यावी असं म्हणून आम्ही आमच्या काँग्रेस पक्षाच्या वतीनं हे निवेदन देण्यात आलेलं आहे. आणि साहेबांना सा साहेबांनाही आश्वासन दिलं की हे माहिती आम्ही शासनाला आणि माननीय जिल्हाधिकारी साहेबाला ताबडतोब कळवू.